अपना माल कुठे आहे? दाखव भाई, माल दाखव. माल आपण याच्यामध्ये ठेवलेला आहे गपचूप. हा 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 हा. Good morning everyone. मुंबईच्या दगदगीच्या जीवनानंतर जे गणपती आपण मुंबईमध्ये पाहिलेले आहेत, त्यानंतर आपण विचार केलेला आहे की आपल्याला कोकणात जायचं आहे, because आपल्या कोकणातही गौरीचा सण खूप मोठ्याने साजरा केला जातो. त्यानिमित्ताने आपण आज कोकणात आलेलो आहे. तर आज गौरीचं आगमन होणार आहे आपल्या घरात, म्हणजेच आपल्या गणपतीला. आणि त्याच्यामुळे आपण आज इथे नैवेद्याची सोय करायला आलो. नैवेद्याची सोय म्हणजे आपल्या ज्या इकडे कोकणात जी असते विषय, हे खूप वेगवेगळे परिचय विषय असतात. म्हणजे कुठे काही काही ठिकाणी नैवेद्य कुठल्या वेगळ्या प्रकारचं दाखवलं जातं. तसंच आमच्या गावात किंवा आमच्या ह्याच्यामध्ये गौरीला आपण कोंबड्याचा किंवा वडे मटण असं म्हणतो, त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. मग त्यासाठी आपण इथे आज कोंबड्याची सोय करायला आलेलो आहे. कोंबडा आपण ऑलरेडी बुक केलेला आहे कोणाकडे एकाकडे, आणि आपण तो आता घ्यायला जातो आहे. तर बघूया, पाहूया तो कोंबडा रेडी आहे का, आणि आपल्याला ते घेऊन जायचं आज पुन्हा घरी. आणि आज क्लायमेट पण खूप सुपर्ब आहे. पावसाळा गावात पावसाळा खूप भारी पडतोय आणि ह्या पावसाळ्यामध्ये जो वातावरण आहे तो इतका मोहक आहे ना की तुम्ही काय विचारू सोयी नाही आहे भाई याची. आणि आपण आता दुसऱ्या वाडीत पोचल्या जिथे आपल्याला कोंबडा भेटणार आहे. आणि इथे ऑलरेडी जे सेलिब्रेशन आहे ना ते सुरुवात झालेली आहे ढोल ताशाच्या नादात. म्हणजे आमच्या इकडे आपण म्हणू शकतो की ताशे वाजतात, ताशे. तर त्या ताशे इथं आवाज तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये ऐकायला येत असेल. तर आपण आता तिथेच जातोय आणि पाहूया काय तसे ताशे वाजवत आहेत.
माल सापडलेला आपला. वा, मग उद्या मला कोणी विचारलं ना कुठून आणलंस तर सांगीन ना कोणी दिला. मस्त
ते कोंबडी अंगदी आला म्हणून तरी येतात आमचे आईसारखे खायला उडाले जातात ना.
भाई मिल गया, मिल गया.
खुश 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 झाला एक.
किती एकदा दोनदा ती कोंबडी हेच नाही.
मी काय करू? अरे मी काय करू?
गरम झालाय गरम.
गरम झाला.
आपला माल कुठे आहे दाखव भाई, माल दाखव. माल आपण याच्यामध्ये ठेवलेला आहे गपचूप. हा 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 हा, तो आपला माल आपल्याला भेटलेला आहे. खूप शोधल्यानंतर इकडे तिकडे बिचारे आजीने अख्ख्या सगळ्या ठिकाणी शोधून त्याला परत घरी आणलाय आणि त्याला पकडून आपण घेऊन चाललो आता. तर मग उद्या ह्याच मालाचा आपण माला माल करणार आहे. आणि आपल्या इकडे कोकणात अशी पद्धत आहे, जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलेलं की आमच्याकडे नैवेद्य जे गौरीला दाखवलं जातं ते वडे मटनचं असतं. तर त्यामुळे आम्ही हे प्री बुकिंग करून ठेवतो आपल्या इथे आणि ते आपल्याला भेटलेलं आहे. तर आपण उद्या सकाळी मस्त त्याचा रस्सा मटण बनवून गेम फिनिश.
बाहेर करून टाकायचं.
एक नंबर 1 आणि नंबर 2 दोन रेडी आहेत विषय आपले. I hi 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 hi, welcome to the gang guys. Sujit काय भारी प्रोग्राम आहे, जाऊ द्या
रॉयल रॉयल कोंबडा आहे तो.
भाई. क्या गावात कोंबडे फिरायला लागलेत आणि सगळ्यांनी आपल्या आपल्या सोयी करायला लावलेली. आपला सोय आजचा झालेला आहे कंप्लीट आणि आता पहिला टास्क आपला कंप्लीट झालेला आहे. दुसरा टास्क म्हणजे आता गौरी आणायची आहेत. तर सगळ्या घरच्या लेडीज वगैरे ज्या कोणी आहेत त्या सगळ्या गौरी आणायला गेलेले आहेत आणि त्या सगळ्या बावडीवरती तुम्हाला सापडलं. आम्ही पण तिथेच चाललेलो आहे थोड्या वेळासाठी. Let's see त्यांचा काय विषय आहे तिकडे. तुम्हाला थोडीशी एक झलक दाखवू शकतो because तिथे आम्ही बॉईज जाणं थोडंसं अवॉइडेबल आहे, म्हणून तुम्हाला एक लांबूनच झलक दाखवतो. एक मिनिट.
सगळं झाल्यावर आलाय आता.
सगळं झाल्यावर आला तू.
बघ ना, घंटी वाजवते माझी बघ.
पहिला फोकस माझ्यावर यार.
तूच काय बघतो? बाबा दाखवते ताई.
मी पाहिलेली असेल एक छोटीशी झलक, जिथे गौरीपूजन चालू होतं, जिथे सगळ्या महिला जमलेल्या होत्या घरातल्या, त्या सगळ्यांनी गौरीपूजनला सुरुवात केलेली आहे. आणि तिथून मग आता त्या ठिकाणातून गौरी घेऊन आता ते घरी जातील आणि मग घरी ते गौरीला सजवायचा कार्यक्रम असेल. तर ओ वाय, तर आपण आता चाललेलो आहे आपल्या एका मित्राच्या घरी. त्याच्या घरी जाऊन आपण तोपर्यंत पाया पडून यायचं आहे. थोडंसं गावाचं आजूबाजूच्या गावातच आहे. मी आणि आपली टीम दोघं चाललेलो आहेत आम्ही. होय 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 होय, आपण पोचलेलो आता आपण मित्राच्या घरी. Let's see, त्यांच्या गणपतीचं दर्शन घेऊया. खूप सुंदर क्लायमेट आहे बघा. आपण काय मागता तर नीट मागा बाई, आपण पोचतोय तेव्हा.
आमचे फोटो काढलेले इथे, म्हणजे आले होते आम्ही.
अरे पाया नीट पडलास तर काहीतरी भेटेल भाऊ. भेटला पाहिजे. सुजितला, सुजित भाई काय मागवायला लावलाय?
काय नाही, बहुत कुछ है इधर पर.
देवाकडे काय मागतस? बोल, यांच्या व्हिडिओला जास्त लाईक भेटू दे, सबस्क्राईब होते आणि भावाला युट्यूब मधून पैसा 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 भेटू दे बस.
सगळी पाप. पैसा पैसा, बस बस बस.
बस, पुढच्या वर्षी आपको फोर व्हीलर आएंगे.
<laughs>
त्याच्या पोरगा ना तुला फोन किती केले बघ. हा बघितले सकाळी 5 वाजता.
सकाळी केले 6 वाजता. मग झोपलेली आहे.
झोपू दे ना आपण.
गणपतीचं दर्शन करत होतो आणि आता आम्ही थोडासा रेस्ट घेतलेला आहे. पाहू शकता इथे दोघं गाडी आपली रेस्ट करायला आणि इथे एक आम्हाला मस्त छानसं असं एक तळी भेटलेली आहे, जी आपण म्हणतो गावात एक तळी असते, त्याच्यामध्ये पाणी साठतं आणि त्या पाण्यामध्ये आपण ते पाणी पिऊ शकतो. एवढा क्रिस्टल क्लिअर पाणी तुम्ही पाहू शकता. आपण याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो बघा, एक मिनिट, इतकं क्लिअर पाणी आहे, हे पाणी तुम्ही पिऊ शकता. Just imagine. आणि ह्याचा जो स्रोत आहे ना तो ह्या इथून येणारा स्रोत आहे, हे डोंगरातून येतं पाणी आणि हे लिटरली तुम्ही हे पूर्ण पाणी पिऊ शकता स्वतःच्या हाताने. सुपर्ब आहे. आणि हे तुम्हाला गावी जागोजागी कुठे ना कुठेतरी अशा तळी ना डोंगराच्या आजूबाजूला पाहायला भेटतात आणि जे कोणी प्रवासी असतील ना ते याच्यामधलं पाणी आरामात पिऊ शकता कधी पण. तर मित्रांनो आता आपल्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे मित्राच्या घरचं आणि आपण आता टुवर्ड्स घरच्या दिशेने निघणार आहोत आणि आपण पुढचा हा व्लॉग इथेच एंड करतो आणि पुढच्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत की गौरीपूजन कसं नेमकं साजरं केलं जातं आणि कसं काही त्याची काय काय त्याच्यामध्ये विविध नैवेद्य ठेवले जातात.